नमस्कार, मी Rahul Kulkarni. अखिल मानवजातीचा प्रवास हा तो जातविरहित आणि धर्मविरहित अशा मार्गाकडे निघाला आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक अगदी लहान मुलापासनं ते वयोवृद्ध कोणत्याही जाती धर्माचे असतील, ह्याच्यामध्ये त्याचा आणि त्या व्यक्तीचा बांधिलकीचा भाव एवढाच आहे की ती व्यक्ती मनुष्य आहे. हेच बहुधा आपल्या घटनाकारांना सुद्धा अपेक्षित असेल. भलेही आपल्या राज्यघटनेमध्ये धर्म आचरणाचं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे, कारण शेवटी अनेकांच्या जगण्याच्या प्रेरणा किंवा आयुष्य जगत असताना उद्दिष्ट गाठण्यासाठी काहीतरी गोष्ट लागते आणि बऱ्याच वेळेला ती आनंददायी असते, बऱ्याच वेळेला त्याच्यातनं एक विशिष्ट प्रकारची भीती मनामध्ये निर्माण करून तुम्ही नैतिक अधिष्ठान गाठावं असं अपेक्षित असतं. आणि म्हणून धर्म ही संकल्पना ही वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आहे आणि भारतीय राज्यघटनेनं सुद्धा धर्म स्वातंत्र्य आचरणाला पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग अशा वेळेला धर्म ह्या संकल्पनेतल्या सगळ्या सगळ्या चांगल्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष समानता ही अपेक्षित आहे की नाही, ती नाही आहे असं बहुसंख्य मुस्लिम राष्ट्राच्या संदर्भामध्ये दिसत होतं. आणि अशा एका पूर्णपणे मुस्लिम बहुल असलेल्या राष्ट्रामध्ये इतकी उत्तम घडामोड होते आहे की त्याचा अखिल मानवजातीच्या दृष्टीनं महत्त्वाचा भाग असल्यामुळं तुम्हाला सांगतोय. आणि मला व्यक्तिशः असं वाटतं की माणसाची दिशा ही याच दिशेनं असायला हवी. महसा अमिनी नावाची 22 वर्षाची तरुणी आहे. त्या तरुणीला असं वाटलं की आपलं आयुष्य हे स्त्रीमुक्तीच्या दृष्टीनं कितीही आपल्याला, कारण तिनं ज्या वेळेला हा प्रोटेस्ट केला त्यावेळेला तिला माहिती होतं की आपल्या आयुष्याचं काय होईल. म्हणजे इराणसारख्या देशामध्ये केवळ अंतर्वस्त्रावरती, इनर्सवरती, रस्त्यावरती येऊन आपला मुद्दा मांडणं आणि मग जे एथिकल पोलिसिंग तिथं असतं त्या पोलिसांच्या ताब्यात गेल्यानंतर आपलं काय होईल याची पूर्ण कल्पना असूनसुद्धा ते धारिष्ट दाखवणं, तर ह्या 22 वर्षाच्या तरुणीनं 3 वर्षापूर्वी जे आत्मबलिदान दिलं त्याची आज खूप चांगली फळं ही इराणमध्ये येत आहेत. आणि महसा अमिनीच्या मृत्यूला 3 वर्ष होत असताना इराण सरकारला कट्टरवादी दृष्टिकोन बदलावा लागला आहे आणि सार्वजनिक ठिकाणी हिजाब मुक्ती झालेली आहे. अर्थात त्याला जेनझीचा म्हणजे 1997 ते 2012पर्यंत जन्मलेली जी तरुण पिढी आहे त्यांच्या स्वातंत्र्याचा विचारसुद्धा इराण सरकारला करावा लागला, कारण जगामध्ये एकतर युद्ध आणि वेगवेगळ्या कारणामुळं एक प्रकारची अस्थिरता आहे. पण घडामोड अशी आहे की 16 सप्टेंबर 2022 रोजी 22 वर्षीय महसा अमिनीचा नैतिक पोलिसांच्या ताब्यात मृत्यू झाल्यानंतर झालेल्या अभूतपूर्व सार्वजनिक उठावाला 3 वर्षे उलटली. त्यानंतर इराण सरकारनं कठोर दडपशाहीचा अवलंब करत शेकडो लोकांची हत्या केली, हजारो लोकांना अटक झाली. आज 3 वर्षानंतर चित्र पूर्णपणे पालटतंय. बहुतेक इराणी शहरामध्ये महिलांनी हिजाब सोडला आहे. विमानतळ, कॅफे, हॉटेलसारख्या सार्वजनिक ठिकाणी मुली विना बुरख्याच्या दिसतात. शाळामध्ये सुद्धा मुली कठोर नियमनापासून मुक्त आहेत. बाजारात आई मुलगी जीन्स टी शर्टमध्ये वावरताना दिसतात. जेनझीची निर्भयता, सामाजिक बदल, राजकीय रेट्यामुळं इराण सरकारला झुकावं लागले. हिजाब आता केवळ सरकारी कार्यालयापुरता मर्यादित राहिलेला आहे. भारतामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचे जे प्रयत्न सुरू आहेत त्याच्यामुळं असेल, पण अल्पसंख्याक समुदायामध्ये अलीकडच्या काळामध्ये वेशभूषेवरून जी कठोरता वाढलेली आहे त्या मंडळींनी आणि बहुसंख्याकांनी सुद्धा धार्मिक स्वातंत्र्याचं जे भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेलं वर्तन आहे ते लक्षात घेऊन जर अल्पसंख्याकांच्या संदर्भातला दृष्टिकोन बदलला तर मूळतः अल्पसंख्याकांनी इराणमधला हा दृष्टिकोन स्वीकारला तर काय होऊ शकतं त्याचं हे उदाहरण आहे. तेहरानमधली एक रहिवासी आहे, 40 वर्षीय सोपीदेह असं म्हणते की गेल्या 3 वर्षात इराण वेगानं बदलतोय. आमची पिढी कठोर ड्रेस कोड आणि भीतीच्या छायेत जगली, परंतु तिची 14 वर्षाची मुलगी आता या भीतीच्या काळापासून मुक्त आहे. तिची मुलगी आणि तिच्या मैत्रिणी फक्त त्यांच्या शाळेच्या गणवेशाचा मकणा गळ्यात लटकवतात. प्रशासन काहीही बोलत नाही. आणि सापोही देई असं म्हणाली की नैतिक पोलीस अधिकारी, ज्याला मोरल पोलिसिंग आपण म्हणतो, रागवून इकडे तिकडे बघतात त्या मुलांकडं, पण फारसा काही त्यांच्या वर्तनामध्ये फरक झालेला नाही. इराणमधलं आणखीन एक छायाचित्र आहे तेहरानमधलं, की इथं महिला आता वेगवेगळ्या शैलीत दिसतात. रंगबिरंगी कपडे, मोकळे केस, नवीन केशरचना इथे आता कॉमन झालेली आहे. मुली आता स्कूटर आणि मोटरसायकल चालवतात, हे पूर्वी निषिद्ध होतं. खाजगी नृत्य आणि जेंडर एक म्हणजे मुलगा आणि मुलगी असे नृत्यसुद्धा आता लोकप्रिय झाले, जे पूर्वी कायद्यानं प्रतिबंधित होते. अर्थात इस्रायलच्या युद्धानंतर महिलांना सवलती देणं हे सरकारसाठी गरजेचं झालं होतं, त्यातनं हे घडलं आहे असं म्हणतात. आणि यानंतर मग मी इराणसारखे बदल किती मुस्लिम राष्ट्रामध्ये सध्या दिसत आहेत याचा शोध घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की इराणमध्ये महसा अमिनीच्या मृत्यूनंतर जी 2022ची घटना आहे, मुस्लिम राष्ट्रामध्ये म्हणजे मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये की जिथे 50%पेक्षा अधिकचे मुस्लिम बांधव राहतात त्या राष्ट्रामध्ये मुख्यत्वे इराण आणि अफगाणिस्तानमध्ये जिथे तालिबानी राजवट आहे, बहुतेक देशामध्ये आता हिजाब हा वैकल्पीय तुमच्या चॉईसचा भाग राहिलेला आहे. इराणसारखे बदल जिथे सुधारणा आणि आंदोलनानंतर बदल दिसत आहेत, असे दिसणारे देश जरी मर्यादित असले तरी ते बदलत आहेत. आता इराणमध्येच काय झालं आहे बघा, हा बदल 2022पासून सुरू झाला, जो मी तुम्हाला आत्ताच सांगितला. काय बदल झाला आहे तेही सांगितलं. आता सौदी अरेबियामध्ये काय झालं बघा, 2018पासून क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांनी व्हिजन 2030 यात एक बिल आणलं, व्हिजन मांडलं त्यांनी, आणि ते 1979 नंतरचं आलेलं असं व्हिजन आहे, जिथे 1979 साली हिजाब आणि अबाया अनिवार्य होते, धार्मिक पोलीस कारवाई करायचे. 2018मध्ये हिजाब किंवा हेड कव्हरिंग कायद्यानं अनिवार्य नाही हे स्पष्ट केलं सौदी अरेबियामध्ये. आणि 2022मध्ये तर विवाह कायद्यामध्ये सुधारणा झाली, महिलांना स्वतंत्रपणे तिथं राहता येऊ शकते. महिलांना आता सौदी अरेबियामध्ये कॉन्सर्ट, सिनेमा, स्पोर्ट्स इव्हेंट्समध्ये पुरुष एस्कॉर्टशिवाय जाणं शक्य झालेलं आहे. पूर्वी पुरुषाला बरोबर घेऊन जायचं. अबाया आणि निकाबची सक्ती नाही आहे. रंगीत कपडे आता तिथे सामान्य झालेले आहेत. महिलांना ड्रायव्हिंग आणि पासपोर्ट, नोकरीसाठी पुरुष संरक्षकांची गरज नाही आहे. 2024-25मध्ये जिम, स्विमिंग पूलमध्ये महिलांसाठी वेगळी सेक्शन सुरू झालेली आहेत. आणि सौदी संस्कृतीवरती म्हणजे जी रूढीवादी इस्लामिक संस्कृतीत आधुनिकीकरण, महिलांचा सार्वजनिक जीवनातला हा जो सहभाग आहे तो वाढला आहे. अर्थात संरक्षक जी प्रथा आहे ते काही प्रमाणामध्ये कायम आहे. आणि त्याबरोबर अफगाणिस्तानमध्ये सुद्धा 2021मध्ये तालिबान सत्तेत आल्यानंतर बुरख किंवा हिजाब अनिवार्य आहे. पण 2022च्या इराण आंदोलनानं प्रेरित होऊन अफगाण महिलांनी विरोध केला, शाळाबंदी, कामबंदी विरोधात प्रोटेस्ट केलं आणि काही प्रमाणामध्ये तिथेसुद्धा शिथिलता आलेली आहे. पाकिस्तानसारख्या देशामध्ये तर तुम्ही जे सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ बघता तिथे तर असं काही नाहीच आहे. इंडोनेशियामध्ये 2014च्या राष्ट्रीय शाळा ड्रेस कोड कायद्यानं जिलबाब म्हणजे हिजाबला अनिवार्य केलं होतं. 2022मध्ये ह्युमन राईट्स वॉच अहवालानंतर विरोध वाढला. 2024 ते 25मध्ये आची प्रांतात शरिया कायद्यात सुधारणा झाली आणि जिलबाबची सक्ती कमी झाली. आणि हा जो बदल आहे तो आता शाळा, सरकारी ठिकाणं ह्या ठिकाणी सगळीकडे दिसतोय. कतरमध्ये तिथे तर कायद्यानंच हिजाब अनिवार्य नाही आहे. 2010 नंतर सगळ्या आधुनिकीकरणाचं, खास करून फिफा वर्ल्ड कप झाल्यानंतर तिथे मोठे बदल झाले. आणि आता असं दिसतंय की काही मुस्लिम राष्ट्रामध्ये एक विशिष्ट सेक्शन तयार करून व्यावसायिक कारणासाठी ज्या लोकांना मद्य प्यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. हे मुस्लिम राष्ट्राचं सांगतोय मी. हे का सांगितलं तर भारतामध्ये अलीकडच्या काळामध्ये जो काही धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा आहे त्यामुळं असेल, पण त्याच्याही आधी एक वेगळ्या प्रकारचा जो कट्टरवाद दिसत होता तो हळूहळू कमी व्हायला पाहिजे. त्यासाठी इराण ही आता आपली प्रेरणा बनू शकतं, ते बनायला हवं. आणि इतकी सकारात्मक गोष्ट मला महाराष्ट्राला, जगभरातल्या मराठी भाषिकांना सांगायची होती, ती मी सांगितली. कारण जगात काही सगळंच नकारात्मक घडतंय असं नाही आहे. त्या प्रत्येक छोट्या मोठ्या चांगल्या महत्त्वाच्या गोष्टीची जगभरातली नीट अभ्यास करून मराठीमध्ये मांडणी जे आम्ही करतो आहे ते तुम्हाला आवडतं आहे, त्याबद्दल thank you so much. थांबूया.